मुंबईचा महापौर भाजपचाच होतोय. खुला महिला प्रवर्गासाठी आरक्षण सोडत जाहीर झाली. आता एसटीसाठीची चिठ्ठीच टाकली गेली नव्हती. लॉटरी पद्धतीमध्ये झोलझाल झाला. या सगळ्या गोष्टी एका बाजूला असल्या तरी भाजपचं यंत्र एकच सांगतं की एकदा निर्णय झाला की झाला. मग त्याच्यामध्ये ST SCसाठी आरक्षण सोडत असो नसो, त्या चिठ्ठ्या असो नसो, फरक पडत नाही, शिक्कामोर्तब झालाय. महिला खुला प्रवर्ग. आता मुद्द्याला जर हात घालायचा जर ठरला तर गेल्या 2-4 दिवसांमध्ये एकनाथ शिंदेंनी जे हॉटेल पॉलिटिक्स खेळलं असू द्यात किंवा मग महापौर पदासाठी अडवून बसणं असू द्यात किंवा स्थायी समितीसारखं पद घेणं असू द्यात, या सगळ्या गोष्टींवरून एकतर भाजपच्याही लक्षात आलंय की एकनाथ शिंदे सध्या दोन दगडींवर पाय ठेवतायत. त्यामुळे एकनाथ शिंदेंनी वंचितची उल्हासनगरमध्ये साथ घेणं असू द्यात किंवा मग कल्याण डोंबिवलीमध्ये मनसेची साथ घेणं असू द्यात, भाजपचाच प्रयोग भाजपवरच करण्याचा प्रयत्न जो एकनाथ शिंदे करतायत त्यातूनच ठाकरेंसाठीचा पर्याय भाजपसमोर खुला होतोय. मुद्द्यावर येऊया. एकनाथ शिंदेंची वाढती महत्वाकांक्षा आता भाजपसाठी डोकेदुखी ठरताना दिसतंय आणि याच महत्वाकांक्षेला लगाम घालण्यासाठी मित्राचा शत्रू असलेल्या उद्धव ठाकरेंना आपल्याकडे वळवण्याची नवीन तयारी भाजपकडून केली जात असल्याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात निर्माण झाली आहे. भाजप उद्धव ठाकरेंना जवळ करण्यामागची नेमकी काय कारणं आहेत ती समजून घ्या, म्हणजे मी जो मुद्दा मांडते त्या मुद्द्याला आधार काय तो लक्षात येईल. पहिला मुद्दा, विधानसभेतील ती ऑफर. या सर्व प्रकरणाची मुळे विधानसभा अधिवेशनातील देवेंद्र fadnvish यांच्या भाषणात आहे. भर सभागृहात त्यांनी उद्धव ठाकरेंना ऑफर देत आपल्याला इकडे येण्यासाठी स्कोप असल्याचं म्हणत राजकीय वर्तुळात नवीन पिल्लू सोडलं होतं. काही राजकीय तज्ज्ञांच्या मते हे विधान केवळ विनोदाचा भाग नव्हता, तर ती एक राजकीय खेळी होते. शिंदेंच्या वाढत्या प्रभावामुळे भविष्यात भाजपला आपली ताकद टिकवण्यासाठी जुन्या मित्राची गरज भासू शकते हे fadnviसांनी ओळखलं होतं. महानगरपालिकांच्या धमधमीत उद्धव ठाकरेंनी आपल्या एका मुलाखतीत fadnvish यांना उद्देशून एक विधान केलं होतं. fadnvish यांनी मातोश्रीवरची टीका थांबवली तर त्यांच्यासाठी आपली दारे खुले असल्याचं ते म्हटले होते. याला सकारात्मक प्रतिसाद देत fadnvish यांनी देखील आपण कधीही मातोश्रीवर टीका केली नसल्याचं म्हटलं होतं. या एकमेकांना पूरक विधानांमुळे राज्यात नवीन समीकरण अस्तित्वात येणार का अशी चर्चा सुरू झाली होती. दुसरा मुद्दा, लहान भाऊ बनून राहण्यास विरोध. एकनाथ शिंदेंनी शिवसेनेवर दावा केला, धनुष्यबाण मिळवला आणि आता ते स्वतंत्र ताकद उभी करतायत. कल्याण डोंबिवलीत मनसेला सोबत घेणं असो किंवा उल्हासनगरमध्ये वंचितच्या मदतीने भाजपला सत्तेबाहेर ठेवणं असो, शिंदे आता केवळ भाजपचे धाकटे भाऊ म्हणून राहण्यास तयार नाहीयेत. मुंबई महानगरपालिकेतही त्यांनी स्वतःच्या 29 जागांच्या बळावर महापौर पदावरती दावा ठोकला. भाजपला मुंबईत आपला महापौर बसवायचा आहे, पण शिंदे आडवे येत आहेत. यामुळेच भाजपला शिंदे आता जड वाटू लागले. तिसरा मुद्दा, ठाकरेंची देवाकडे प्रार्थना आणि शिंदेंची अतिमहत्वाकांक्षा.
मुंबईच्या महापौर पदाचा तिढा केवळ शिंदेंच्या हट्टामुळे रखडला हे भाजपसह सर्वच पक्षांना चांगलंच माहिती आहे. शिंदेंनी 29 नगरसेवकांच्या बळावर महापौर पदाची मागणी करणं म्हणजे भाजपसाठी तळपायाची आग मस्तकात जाण्यासारखं आहे. अशावेळी थोडे मतभेद आणि जुनी कटुता दूर ठेवून शिंदेंना बाहेरचा रस्ता दाखवून भाजप ठाकरेंच्या बळावर आपला महापौर महापालिकेवर बसवू शकतं. तसं पाहिलं तर युतीत असताना ठाकरेंनी कधीही भाजपला असं वेठीस धरण्याचं राजकारण केलं नव्हतं. तुटेल एवढं कधीही ताणलं नव्हतं. परंतु शिंदेंचा पॅटर्न वेगळा. आधी गेल्या विधानसभेत निवडणुकीतही त्यांनी पुन्हा मुख्यमंत्री बनण्याचा आग्रह लावून धरला होता. त्यामुळे निकाल लागून तसेच बहुमत मिळूनही देवेंद्र fadnvish यांना आपल्या मुख्यमंत्रीपदाच्या राज्याभिषेकासाठी बराच वेळ वाट बघावी लागली. त्यामुळे आता शिंदे भाजपच्या डोक्यात जाण्याइतके ताणून धरत असल्याचं अनेकांचं मत आहे. चौथा मुद्दा, fadnvish ठाकरेंची म्युच्युअल गरज. शिंदेंचा लगाम ओढण्यासाठी भाजपला ठाकरेंची गरज भासते. भविष्यातील निवडणुकांमध्ये शिंदे जर जास्त जागा मागायला लागले किंवा भाजपच्या हक्काच्या जागांवर दावा सांगू लागले तर भाजप त्यांना ठाकरें नावाचा धाक दाखवू शकतं. दुसरीकडे भाजपला मुंबईत सत्ता हवी आहे. जर शिंदेंनी महापौर पदासाठी अडून धरलं किंवा पुढील 5 वर्षांच्या सत्ताकाळात पुन्हा शिंदेंचं नाराजी नाट्य समोर आलं तर भाजप तडजोड म्हणून ठाकरेंसोबत नवीन समीकरण मांडून त्यांच्या हातात ठेवू शकतं. पाचवा मुद्दा, हिंदुत्वाचा समान धागा. अजित पवार आणि महाविकास आघाडीतील विसंवाद पाहता उद्धव ठाकरेंनाही जाणवतंय की काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत राहून त्यांना त्यांचे मूळ कट्टर हिंदुत्व मांडता येत नाहीये. दुसरीकडे fadnvish हेही जाणतात की एकनाथ शिंदे हे ठाकरेंच्या शिवसेनेचा पूर्णपणे पर्याय ठरू शकलेले नाहीयेत. त्यामुळे मूळ शिवसेना आणि भाजप एकत्र येणं हे नैसर्गिक युतीचं पुनर्जीवन ठरू शकतं. मुद्दा नंबर 6, महायुतीतील अस्वस्थता. उल्हासनगरमध्ये शिंदेंनी भाजपला दिलेला धक्का फडणवीसांच्या जिव्हारी लागलाय. अशा घटनांमुळे भाजपमध्ये एक गट असा तयार झालाय ज्याचं म्हणणं आहे की शिंदेंना जास्त ताकद देण्यापेक्षा ठाकरेंशी संवाद साधलेला बरा. राजकारणात काहीही घडू शकतं असं म्हटलं जातं. एकनाथ शिंदेंची वाढती महत्त्वाकांक्षा भाजपला अडथळा ठरू शकते आणि हाच अडथळा दूर करण्यासाठी मातोश्रीशी दारे पुन्हा उघडली जाऊ शकतात. भाजप आणि शिंदेंमध्ये कोणकोणते वादाचे मुद्दे सुरू राहिलेत तेही पाहणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, याआधी भाजपनं ठाकरेंसोबत असताना तुटेपर्यंत ताणलं नाही किंवा महायुती या या डेटपर्यंत टिकवायची असं म्हटलं नाही. मात्र रवींद्र चव्हाणांनी शिंदेंसोबत आम्हाला 2 तारखेपर्यंत युती टिकवायची हे विधान करून टोकावर नेलं होतं. आता हे समजून घेऊयात भाजप आणि शिंदेत कुठे कसं बिनसलं. 2024च्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठं यश मिळालं. भाजपनं 132 जागा जिंकल्यामुळे मुख्यमंत्रीपदावर त्यांनी दावा ठोकला. परंतु एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्रीपदासाठी रुसून बसले. त्यांनी काही काळ नाराजी व्यक्त करत सातारा जिल्ह्यातील आपल्या गावी जाणं पसंत केलं होतं. परंतु मुख्यमंत्री भाजपचाच होणार हे स्पष्ट झाल्यावर त्यांना पुन्हा युतीत यावं लागलं. मुख्यमंत्रीपद मिळत नाही हे समजल्यावर शिंदेंनी पुन्हा गृहमंत्रीपदासाठी आग्रह सुरू केला. मंत्रिमंडळ वाटपादरम्यान शिंदेंनी गृह खात्यासाठी आग्रह धरला होता. मात्र मुख्यमंत्री fadnvish यांनी हे खाते स्वतःकडेच ठेवल्याने शिंदे गट नाराज झाला होता.
देवेंद्र fadnvish यांनी मुख्यमंत्रीपदाची धुरा सांभाळल्यानंतर शिंदे सरकारच्या काळातील काही कार्यपद्धती आणि अधिकारांमध्ये त्यांनी बदल केले होते. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी अनेक मर्जीतील अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या केल्या होत्या. fadnvish मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी 100 दिवसांचे लक्ष्य निर्धारित केलं आणि अनेक विभागांच्या कामांचे पुनरावलोकन सुरू केलं, ज्यामुळे शिंदेंच्या काही जुन्या नियुक्त्यांच्या कार्यक्षमतेवरतीच प्रश्नचिन्ह निर्माण झालं. शिंदे यांच्याकडे सध्या नगरविकास विभाग असला तरी महत्त्वाचे प्रकल्प आणि आर्थिक निर्णय घेताना मुख्यमंत्री कार्यालयाची संमती हे अनिवार्य करण्यात आली. एक प्रकारे शिंदेंचे पंख छाटण्याचे प्रयत्न भाजपकडून करण्यात येत होते. शिंदे गटाकडून लाडकी बहीण योजनेचे सर्व श्रेय घेण्याचा प्रयत्न झाला. मात्र fadnvish मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी या योजनांच्या जाहिरातींमध्ये बदल करून त्या महायुतीच्या नावानं प्रसिद्ध करण्याचं धोरण राबवलं. महापालिका निवडणुका लांबणीवर पडल्या असताना शिंदेंनी प्रशासकांमार्फत जे निर्णय घेतले होते त्यातील अनेक आर्थिक तरतुदींना नवीन सरकारनं स्थगिती देऊन नव्यानं छाननी सुरू केली. यासोबतच तानाजी सावंत आरोग्यमंत्री असताना त्यांनी दिलेले तब्बल 3000 कोटींचे कंत्राट भाजपनं रद्द करून आधीच्या कंत्राटांची चौकशी लावली. थोडक्यात भाजपला आता शिंदे म्हणजे धोक्याची घंटा वाटू लागलेत. ज्या पद्धतीने शिंदे दिवसेंदिवस आपली महत्त्वाकांक्षा वाढवत आहेत ते बघता शिंदेंपेक्षा ठाकरे परवडले असं भाजपला आता वाटू लागलंय. या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कसं पाहता? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. मला हेही सांगा की भाजपला शिंदे परवडतील की ठाकरे परवडतील? 25 वर्ष ठाकरे आणि भाजप यांची युती टिकली होती, मात्र इथे शिंदेंसोबत 5 वर्षाचं तुटतंय की जुळतंय असे लोकांमध्ये धाकधूक आहे. आता या दोन्ही गोष्टींमध्ये ठाकरेंनी भाजपसोबत गेलं पाहिजे की भाजपनं शिंदे सोडून ठाकरेंसोबत आलं पाहिजे, झालं गेलं विसरलं पाहिजे, असे बरेच लोकांमध्ये मतमतांतर आहे. तुमचं मत कमेंट करा. व्हिडिओ आवडला असल्यास आवाज महाराष्ट्राचा चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.